नमस्कार राज्याचे मुख्यमंत्री शिंदे शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री वैद्यकीय निधी कक्षाच्या द्वारे गेल्या दोन वर्षांमध्ये दुर्धर आजारांनी ग्रस्त असलेल्या तब्बल छत्तीस हजार रुग्णांचे प्राण वाचवण्यात आम्हाला यश मिळालं यामुळे यामध्ये या जवळपास दोनशे पंच्याऐंशी कोटी रुपयांपेक्षा अधिकचं सा अर्थसहाय्य वितरित करण्यात आलेलं आहे या निमित्तानं मला एक विनम्र आव्हान करायचं आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्ष योजना ही पूर्णतः निशुल्क योजना आहे त्यामुळे रुग्णांनी रुग्णांच्या नातेवाईकांनी या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी थेट अर्ज करावा कुठलाही खाजगी संस्था व्यक्ती किंवा मध्यस्थांच्याद्वारे अर्ज करू नये आहे या योजनेचं ब्रीदवाक्य आता आपण केलेलं आहे ना वशिलांना ओळख थेट मिळते मदत या योजनेचा लाभ घेण्यासाठी कुठलाही खासदार आमदारांची किंवा नगरसेवकांची कोणाच्याही शिफारशीची गरज देखील नाही आहे आपण थेट अर्ज करून हे अर्थसहाय्य मिळू शकता यासाठीचा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा अर्ज मोबाईलवरच तुम्हाला त्या ठिकाणी प्राप्त होईल योग्य आणि विहित नमुन्यामध्ये जर आपण अर्ज दाखल केला तर शासकीय आठवड्याच्या आ, एका आठवड्यामध्ये हे अर्थसहाय्य संबंधित रुग्ण ज्या रुग्णालयामध्ये ॲडमिट आहे त्या खात्यावर हे अर्थसहाय्य वितरित करण्यात येतं आणि संपूर्णतः पारदर्शक प्रक्रिया या योजनेमध्ये राबवण्यात येते आणि सर्वात महत्त्वाचं या योजनेमध्ये एखादं रुग्णालय नव्यानं अंगीकृत करण्यासाठीची प्रक्रिया देखील हे संपूर्णतः निश्ल्क आहे तर या योजनेचा लाभ जास्तीत जास्त रुग्णांनी घ्यावा हे विनम्र आवाहन या निमित्तानं मी करत आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक सीमावर्ती भागातील आठशे पासष्ट जी गावं आहेत जी महाराष्ट्राची आहेत मराठी भाषिक गावं आहेत या सर्व मराठी भाषिक नागरिकांना आता मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचा लाभ घेता येऊ शकतो एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर्ण या आठशे पासष्ट गावातील कुठलाही नागरिक निसंकोचपणे या योजनेच्यासाठी अर्ज करू शकतो आणि आपल्या भागातील जो कोणी गरजू रुग्ण आहे दुर्धर आजाराने ग्रस्त ही योजनेचा लाभ मिळवून देऊ शकतो अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा